ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस चॅट निर शे कॅ म कॅ री आणि सब थेट 41 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
आता तुम बोलत मी. हॅलो महाराज, खूप खूप स्वागत आहे. प्रदीप साहेब यांचा विजय असो. धन्यवाद भाऊ. आले का नाही हो प्रदीप दादा? आज मॅसेज पडला का नाही तुम्हाला? झाला का चहा पाणी तुमचा? हं? सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. भावांनो, चहा घेतला थोडा. 15 मिनिटं चालू होती लाईव्ह पहिले आणि चहा घ्यायला जायचं, पण घरात रेंज नसती आली. हं. हो. हो का? बर बर.
लाईक करा भाऊ लाईव्हला पटापट. प्रदीप दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. <clears throat> आणि सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. प्रदीप दादा, एक सकाळी असा किस्सा घडला मला, तर तुम्हाला सांगेल मी. आता येतीलच. तर तुम्हाला एक किस्सा सांगतो मी. मी जेव्हा लाईव्ह घेऊ लागलो तो का सकाळी 8-8:30ची गोष्ट आहे बरं काय. एक बाई कशी म्हणते, कॉपी करायची नाही, अभ्यास करायचा, पेपर चालू आहे आणि खोटं नाही बोलायचं, कॉपी केली तर. म्हणलं, रे बाबा, तू तुझं पाय ना. <laughs> फेक आयडी वाले होतं ते पूर्ण. हो रे दादा. आणि काल एक चुकीचं कमेंट करू लागलो. मॅ जसं ओपन केलं ते मावशी बाई, तिथं रिपोर्टचं ऑप्शन होतं, ते रिपोर्ट वर क्लिक केलं, ते म्हणतो, मी आणलं बघ, हे यूट्यूब कम्युनिटीने मला तक्रार केली. अरे दादा, सॉरी सॉरी, माझ्याकडून चुकलं, माझं चुकलं म्हणे, मी नीटच बोल राहिलो पण चुकीनं बोललोय. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दोन लोकांनी लाईक केलेले आहे. मावशीबाई आणतोय ना मग.
आघाडी सपोर्ट ऑफ फार्मर्स हा का चॅट पर ने शे ने सपोर्ट ऑफ फार्मर्स. दिलीप भाऊ, तोय डायलॉग आहे तो चार पूर्णविरामचिन्ह हो कुठून खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, हा डायलॉग आहे दिलीप भाऊ. 9 पैकी 9 सूचीमध्ये आहे.
हो का? <laughs> तेच ना.
नो आयटम.
हो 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 हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच का? बर, मला ते पण नाही समजलं, हे कसं आहे म्हणून राहिले तर.
चॅट ने श कॅ म कॅ आ स पाच तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
<laughs> आणि ती ताई चालल्या गेली बिचारी नंतर. फेक आयडी वाले ते कोण होतं कोण.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
<clears throat> मावशी आली आणि लाईक करून टाकलं. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोण आहे तर स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. एवढं प्रेम आहे का हो तुमचं या मावशीवरती?
सपोर्ट ऑफ राजदीप खंडारे. जय भीम दादा. 10 पैकी 10.
जय भीम राजदीप दादा, जय भीम. कसे आहेत राजदीप दादा तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लय दिवसानं आले तुम्ही. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झालं का?
महेश जाधव 4 नंबर लाईक केली. 13 पैकी 13 सूचीमध्ये आहे 13 आयटम.
धन्यवाद धन्यवाद अनिल दादा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय नि श कॅ कॅ आणि थेट चार आता पाहत आहेत, चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. अनिल दादा, तुम्ही कुठून बोलतात? <clears throat> Anil Mane दादा. ना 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 ला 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 ला. मग जाधव साहेब आहे.
सहा आता पाहत आहेत, चार लाईक.
जाधव साहेबांचं खूप खूप स्वागत करतोय मी माझ्या लाईव्ह वरती.
सात थेट आठ ग कॅ म कॅ श न च सपोर्ट ऑफ फार्मर्स. दिलीप भाऊ, जेवण केल का? काय जेवले आज? 14 पैकी 14 सूचीमध्ये आहे 14 आयटम.
आज का भो पोळलेलं ताक म्हणजे ते फोडणी दिलेलं ताक.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प नि श कॅ म कॅ र ग आणि स थेट सात सहा आता पाहत आहेत, पाच लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. मी ठीक आहे अनिल दादा. माने दादा, कमेंट करा पटापट.
पाच आता पाहत आहेत, पाच लाईक. सात थेट आणि ग्री र कॅ म कॅ श निर च सपोर्ट सपोर्ट महेश जाधव चार number like support of farmers. Dilip भाऊ जे सपोर्ट ऑफ फार्मर्स. ओके, मस्त, 15 पैकी सप महे अनिल महे सप सप सपोर्ट ऑफ फार्मर्स.
हो दादा.
तुमचं शेतामध्ये घर असते का? 16 पैकी खाली अधिक चॅट पर्याय निर्माण चॅट खाली अधिक टिप्पण्या आहेत बटन.
हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर सपोर्ट ऑफ फार्मर्स. तुमचे आई वडील दाखवा कधीतरी आम्हाला लाईव्हला.
अहो तुम्ही या हो दादा.
17 पैकी 17 सूचीमध्ये आहे 17 आयटम.
तुम्ही येणारच आहे नाही रे. 1 का 2 तारखेला येणार म्हणतात ना तुम्ही पुढल्या महिन्यात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं ऐकलं म्या, तुम्ही म्हटले होते मी येणार म्हणून. रडू नका बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.
चॅट निर श कॅम मा कॅ आ सम थेट 9 मिनिटे पाच आता पाहत आहेत, सहा लाईक.
हम्म.
समा आ ग्री री कॅम माय कॅम श च सपोर्ट ऑफ फार्मर्स. बर्थडेला 18 पैकी 18.
हो का?
जगदीश डोकर लाईक केले 7 नंबरला 19 पैकी 19.
धन्यवाद जगदीश दादा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपलं गाव कुठलं आहे जगदीश दादा? <clears throat> खूप खूप स्वागत आहे जगदीश दादा तुमचं. रडू नको बाळा, मग मी पाण्याला जाते, पाण्याला जाते. <laughs> लय गाणं व्हायरल झालं बरं काही.
चॅट पर निर शे कॅ म कॅ स थे 9 3 आता पाहत आहेत 7 लाईक थेट.
धन्यवाद जगदीश दादा लाईक केल्याबद्दल.
आन रि कॅ म कॅ श न च जगदीश डोकर शिर्डी साबाबा वरून 20 पैकी 20 सूचीमध्ये आहे 20 आयटम.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद आल्याबद्दल जगदीश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि काय नाही मित्रांनो, तुम्ही सर्व मित्र आले ना मला खूप आनंद वाटतोय.
चॅट नि श कॅ माय कॅ आणि सब थेट द 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
Hero Honda.
थेट आणि कॅ म कॅ श chat support of farmers. Dilip भाऊ पाऊस कधी येते? शेतातला माल वाट बघत आहे, पाऊस कधी येतो?
<laughs> कामेत बर का भाऊ, तुमच्याकडे पडला बाबा चांगला.
21 पैकी 21 सूचीमध्ये आहे 21 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही 13-14 ठिकाणी येलो अलर्ट का काय म्हणते ते दाखवलेलं आहे बाबा. येईल येईल येईल, यायला लागला तर येईलच.
चॅट नि श कॅ कॅ म श chat support of farmers. Dilip भाऊ तुम्हाला शिर्डी दर्शन झालंय तुम्हाला 23 पैकी चॅट पर्याय जगदीश डोकर टमरी कुठून AHES दादा 23 पैकी 22.
हो दादा खरंय. माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो खरंच बरं का, जगदीश दादांच्या रूपाने आपल्याला साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. <laughs> आपल्या लाईव्ह वरती बरेचसे शिर्डीहून लोक येतात. अमित दादा आहे, म्हणजे अमित कुलकर्णी दादा, असे बरेच लोक आहे आपले.
संदीप देशमुख 3882 यांनी हॅलो म्हटले 24 पैकी 24.
नमस्कार संदीप दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोपरगावचे संदीप दादा आलेले आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राहता, राहता काय रे ते गाव एक राहता पण आहे बरं का, एक नगर जिल्ह्यामध्ये राहता.
संदीप देशमुख 3882 यांनी हॅलो चॅट नि श कॅ कॅ आठ स थेट 11 5 आता पाहत आहेत 9 लाईक.
माझे बरेचसे मित्र आहे त्या भागातले, राहता तिकडे ते. सर्व
4 आता पाहत आहेत 10 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. <clears throat> रडू नको बाळा.
7 आता पाहत आहेत 10 लाईक. आघाडीचे 7 समाप्त आणि री कॅप म कॅ श नि चॅट जगदीश डोकर संदीप दादा नमस्कार 25 पैकी 25 सूचीमध्ये आहे 25 आयटम.
संदीप दादा नमस्कार, जगदीश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जगदीश दादा तुमचं चॅनल आहे.
Support of farmers. Dilip भाऊ, तुम्ही मित्रासोबत कुठे फिरायला नाही जात का? 26 पैकी 26.
नाही हो दादा, आता कोण्या मित्रासोबत जाता फिरायला?
संदीप देशमुख 3882. नमस्कार, 27 पैकी 27.
नमस्कार संदीप दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येऊ बाबा, तुम्ही मित्र आले तर येऊ तुमच्याकडे पण फिरायला आपण. Honda Shine.
Jagdish Dokar, subscribe pan केले HE channel नाही दादा, 28 पैकी 28.
ओके ओके जगदीश दादा, मला वाटलं तुमचं पण चॅनल असेल.
सक्रिय करण्यासाठी सपोर्ट ऑफ फार्मर्स. बाहेर कुठे शेगाव, शिर्डी वगैरे? 29 पैकी 29.
नाही नाही नाही, पप्पा संग गेलेलं आहे तेवढंच लहानपणी बस.
सक्रिय करण्यासाठी सपोर्ट ऑफ farmers.
<clears throat> हो ना, नाही पापा, मी जेव्हा लहान होतो का तेव्हा गेलेलो आहे शिर्डीला बरं का.
बाहेर फिरायला 30 पैकी 30. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये एक दापूर नावाचं गाव आहे बरं का, दापूर म्हणून. तिथं त्या आयुर्वेदिक औषध आणायला गेलो होतो आम्ही डोळ्यासाठी.
Support of farmers. Okay, 31 पैकी 31.
<coughs> मग त्या निमित्तानं आमचं शिर्डीचं पण दर्शन झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि एक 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 वर्ष झालंय, पुन्हा त्र्यंबकेश्वरला गेलो होतो मागच्या वर्षी. कंप्लीट याला एक वर्ष झाले.
चॅट पर निर शे कॅम माय कॅम री ग्री आणि स थेट चौ तीन आता पाहत आहेत, 11 लाईक. थेट आणि ग्री री कॅम माय कॅम शे निर चॅट सपोर्ट ऑफ फार्मर्स. आता पप्पा शेतात काम करतात का दिलीप भाऊ?
हो ना, करतात ना.
32 पैकी 32. जगदीश डोकर, वावी कव्वाल डापूर AHE दादा, 33 पैकी 33.
हं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणलं दादा? हो हो.
चॅट प निर शे कॅम माय कॅम री ग् आ आणि ग् री कॅम माय कॅम शे निर chat support of farmers. Okay, 34 पैकी 34 सूचीमध्ये आहे 34 आयटम.
okay. काय म्हणतात दादा? कपाळा काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते लागलेलं आहे दादा. माझं खूप वेळेस डोकं पण फुटलेलं आहे रे बाबांनो. <laughs> इतकं आहे हो तुम्ही पाहिलं ना. मला 4-5 वेळेस छाट बसलेला आहे.
चॅट पर्याय निर्माण शेअर कॅम कॅम री ग्री आणि स थेट पण दोन आता पाहत आहेत, 11 लाईक.
येत राहा बाबा, नवनवीन मित्र झाले माझे तर येत राहा बाबा. प्रदीप दादा, तुम्ही विसरू नका मित्रांना.
15 थेट स आणि ग्री रि कॅ माय कॅ श नि चॅट सपोर्ट ऑफ फार्मर्स. अच्छा, 35 पैकी 35 सूचीमध्ये आहे 35 आयटम.
हो ना. काय ना ताई, आपल्या ज्या ताई येतात का लाईव्हवरती नवीन नवीन येतात बिचारे, सपोर्ट करतात आणि दुसरेच लोक येतात आणि काय भिनका घालून देतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बिचारे त्या सुद्धा घाबरतात आपल्या लाईव्हला यायला. कसं काय करावं काय नाही बो दादा.
सपोर्ट ऑफ फार्मर्स नाही ना भाऊ, तुझ्यासाठी विषय आहे का भाऊ? 36 पैकी 36.
ओके ओके भाऊ.
चॅट नि शेअर कॅप कॅम रि ग्र आ स थे स चार आता पाहत आहेत 11 लाईक स थेट स आ ग्र रि कॅ मा कॅ श न चॅट मेसेज पुनरा सपोर्ट ऑफ फार्मर्स. काय झालंय आता डबल 38 मेसेज.
काय नाही दादा. नाही, किती लोक येत होत्या म्हणलं आपल्या लाईव्हला.
सूची समजले. यूट्यूब मेसेज पुनः चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे अरे, मेसेज कसं हाईट होऊ राहिले राव दुसरे.
निर शे माय रि आ स थेट स दोन आता पाहत आहेत 11 लाईक.
भ्याऊ, बघितला का पंपाचा आवाज प्रदीप दादा? किती भारी आवाज असता फवाऱ्याचा. सायलेन्सर काढायचा त्या फवाऱ्याचा, इतका जबरदस्त आवाज येतो. टर टार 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 MT गाडीवानी.
स थेट स आ ग्र रि मा श निर chat support of farmers. Network नसेल 39 पैकी 39 सूचीमध्ये आहे 39 आयटम.
हो हो. नाही, काही काही मॅसेज हाईट सुद्धा होऊन जातात राव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे बा तुमचा मेसेज आलेला.
सपोर्ट ऑफ फार्मर्स हा जुने दिवस आठवतात 40 पैकी 40.
आणखीन सुद्धा आहे फवारी ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, ट्र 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 ट्र. हो सायलेन्सर, आता सायलेन्सर आहे फवारायला या. नाही, सायलेन्सर काढा. किती जोऱ्या जोऱ्या आवाज देतात ते मिठी गाडीसारखे. अरे अक्षरशः भीती वाटते म्हटलं ट्र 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 ट्रंग ट्रंग रूम मध्ये जो मोकळे रूम असतो का तिथं न्यायचा पंप. किती आवाज घुमतो बघा मग. <coughs> पहिल्या त्या तसल्या गाड्या पण होत्या बरं का. म्हणजे याच्या MT राजदूत बजाजची गाडी आहे बघ की लोकांकडं बजाजच्या गाड्या.
सपोर्ट ऑफ फार्मर्स खेड्यात खूप करमत राव मला आता माझ्या गावाची खूप आठवण येते. 41 पैकी 41.
हो रे बाबा. हा. हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्यापासून आपण शेतातच घ्या जो लाईव्ह. बरेचसे लोक येतात.
मेसेज पुनरावलोकनासाठी राख चॅट पर्याय मेसेज
हे बाय, मेसेज पुनरासाठी राखून ठेवला.
सूची समजले. समजले. यूट्यूब चॅट पर्याय निर श कॅ कॅ र आणि 18 मिनिट 3 आता पाहत आहेत, 11 लाईक. थेट. आणखी ग्रीन रीड कॅम मा कॅ शे ने च मेसेज पुनरा सपोर्ट मे यूट्यूब. समजले. यूट्यूब चॅट प ने श कॅ मा कॅ र आणि स थेट एको 4 आता पाहत आहेत, 11 लाईक. थेट स आणि री कॅ मा कॅ शे ने चॅट सपोर्ट ऑफ फार्मर्स. जांभळ आहे भाऊ तुमच्या शेतात?
हो.
43 पैकी 43 सूचीमध्ये आहे 43 आयटम.
अरे मीच लावलेले ना भाऊ तिला. बसल्या बसल्या जांभळ खाल्ली, दिले झाडात जाऊ टाकून बी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आंबा पण आहे, जांभूळ पण आहे.
सपोर्ट ऑफ फार्मर्स पिकली का? 44 पैकी 44.
अरे झाली पण पिकून खाऊन लोकांनी मोकळं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता त्याची झाडं उगले असेल त्या बियांची.
चॅट ने शे कॅ कॅमेरा कॅ ने चॅट सपोर्ट ऑफ फार्मर्स. जांभळ आले का? 45 पैकी 45 सूचीमध्ये आहे 45 item.
अरे बाबा, जांभूळ येऊन पिकून खाऊन लोक मोकळे झाले म्हणलं.
Support of farmers.
<laughs> हो ना.
Okay. 46 पैकी 46.
<laughs> हम्म.
चॅट ने शेअर कॅ माय री ग् आणि स थेट 20 2 आता पाहत आहेत, 11 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. आत्ताशी काला आभाळ ये म्हणा बाबा, आणि एकदम मस्त गारवा गारवा सुटला मस्त.
3 आता पाहत आहेत, 11 लाईक. 20 थेट आणि कॅ माय कॅ ने सपोर्ट ऑफ फार्मर्स. येईल पाणी 47 पैकी 47 सूचीमध्ये आहे 47 आयटम.
आला पाहिजे तो दादा, लय लाई लाई कर रे म्हणलं जमिनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे आपलं तर काय हो, आपण म्हणतो थोडस गरमूर आलं कुठं पण पळतो, पण जे पिकं असते उभे जमिनीवरती तर त्यांचं किती हे होतं.
Support of farmers. Dilip भाऊ, तुम्हाला भाऊ आहे का तुम्ही एकटे आहे?
ए बाबा, आम्ही दोघं आहे रे बाबा, <laughs> दोघं आहे आम्ही.
48 पैकी 48. सक्रिय करण्या चॅट प ने शे कॅ मा कॅ रि ग् आ स थेट एक दोन आता पाहत आहेत 11 लाईक.
दोघं आहे आम्ही.
एक आता पाहत आहेत 11 लाईक.
वीर की हरदास वीरा.
21 एक आता पाहत आहेत 11 लाईक.
वीर की हरदास वीरा.
एक थेट स आ कॅ म कॅ शेअर मेसेज पुनराव सपोर्ट ऑफ मेसेज चॅट पर्याय बटन.
यार ए थांब, मॅसेज आला बरं का काहीतरी मला.
सूचीमध्ये नाही. निर शेअर कॅ माय कॅ र आ स थेट बा एक आता पाहत आहेत 11 लाईक.
बाय बाय मित्रांनो. खरं यार, लोक आता काही काही एवढे येत नाही खास. संध्याकाळी घेऊन पाहतो, ट्राय टू अंडरस्टँड.
22 एक आता पहा बा थेट एक आता पाहत आहेत 11 लाईक.
बघा बरं बघा, कारण की सगळ्यांना मेसेज एक साथ पडते. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानं. नाही बुवा, काय मेसेज आला आला कोणता आला काय माहित. नाही हो दादा, माई लाईव्ह चालू आहे ना. हॅलो बाबासाहेब दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं लाईव्ह वरती. लाईव्ह चालू आहे रे, नाही तर चेक कसे करावं. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. ला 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 ला. हा बघा बरं चेक करून तुम्ही. असं वाटतं नसेल आला. दिन जाएगा मेरा. ओके ओके दादा. सर्वांना बाय बाय. वाळू टोचली रे पायाला.
धन्यवाद बाबासाहेब दादा. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट कमेंट करा. बाय बाय सर्वांना.